तर जालन्यात महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे. दानवे आणि खोतकरांमध्ये शाब्दिक चकमक सुरू आहे. मी चांगल्या चांगल्यांचे राजकीय मुर्दे पाडले, रावसाहेब दानवेंचा अर्जुन खोतकरांना इशारा. तर माझ्या पराभवावर भाष्य करणारे महायुतीतील बेईमान नेते, दानवेंनी या शब्दांमध्ये खोतकरांवर टीका केली.
आम्ही युतीतले माणसं आहे, आम्ही बेमान नाहीये, आम्ही बेमानी करणार नाही. काही लोक असं म्हणतात की रावसाहेब दानवेची हार ही आमच्यामुळं झाली. खरं तर या देशातली एक पद्धत आहे की जिंकला तर त्याचं क्रेडिट घ्यायची पद्धत आहे. अरे माझ्यामुळं जिंकला, माझ्यामुळं जिंकला, पण आपल्याकडे काही महाभाग माझ्यामुळं हरला ही म्हणून राहिला, तर ही बी एक कमाल झाली. म्हणजे हा उच्चांक आहे, त्यांचा तर सत्कार केला पाहिजे. काही म्हणते मागच्या लोकसभेचं आता फेडलं, आता पुन्हा एकत्र लढले पाहिजे, पुढच्या लोकसभेचं पाहू. अशाना चालणार नाही. रावसाहेब दानवे कच्च्या गोट्या खेळलेला माणूस नाहीये. चांगल्या चांगल्याचे मुडदे पाडेलेत म्या.